पोरगं उठलं नाही.
चला बबी, चला पूजा करायची पोरांची आता. ओम नमः शिवाय. चल उठा, चल चल. अरे काय यार? चल. लक्ष्मी आपल्या घराची लक्ष्मी. बस इथं. या, शाबाश. बस इथं.
नको, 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 नको.
बस बस. बस.
तुम्ही घेऊन बसा मला.
नाही नाही, बसते बसते.
रांगोळी.
बस रे ए, बबड्या बस.
थांबा जरा तसा.
रांगोळी पुसली त्याने.
तुम्ही घेऊन बसा मांडीवर.
मीच बसतो ते, चल. ते काय ऐकायचं नाही बबड्या, बसता यायचं नाही तुला इकडे.
उचला त्याला मांडीवर घ्या.
आह, शाबास.
पाठ पुढे घातला तरी चालेल ना.
काय नाही करत, हा, कर पूजा. इकडे बस रे.
इकडे बघ बाबी, आजची माझी बाई छुंदड पोंग आहे का माझी छुंदड पोंग. जय बाबा गंडे छुंदड पोंग माझं.
बबड्या, लक्ष्मी ना आपली बुबी, पोरं हुशार आहे ती. थांब थांब थांब. पेढा दे त्याला खायला.
दिला, ठीक आहे.
थोडा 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 पेढा पेढा, थोडा थोडा बबड्या, थोडा.
थांब, थांब, थोडा खा, थांब खा.
त्याला खाऊ घाल, खाली बघ, खाऊ घाल.
हो.
नाही नाही.
कसली रांगोळी.
झालं का? कसं बघते ते बघते तू. ब्राउनी बघ, ब्राउनी ब्राउनी बघ. चल ब्राउनी.
ब्राउनीला शर्ट घाला.
पुसलं त्याने सारं. चल ब्राउनी चल.
तुम्ही बसा.
नाही, मला नको. अरे मला ती नाही नाही नाही, घेतच नाही.
नाही, ते कुणीच बसणार नाही.
बोल, बस, चल.
बच्चा.
बस.
जे माझी लक्ष्मी ग माझी लक्ष्मी.
बाबड्याला ओळखलं नव्हतं का? ओळख बोला लाव घे घे घे, थांब, गंध लाव बाळा.
ओळख.
गंध लाव. अरे थांब थांब थांब. अरे काय रे? अगो, पेढा पेढा पेढा.
लक्ष्मी आहे माझी.
पेढा पेढा एवढा नाही, थोडा दे, नंतर खायला दे.
धरा.
इथं थोडी खाणार आहे ते. अरे इथं नाही खाणार ते.
थोडासा.
थोडा दे.
दे बाबा.
नम, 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 नम. नम, नम, नम.
कसं करते?
नम, नम, नम. चल, अरे कपडे.
काय करत नाही. बाबाने रांगोळी पुसली.
ब्राउनी.
राहू दे तिला, राहू दे.
अवघड आहे गड्या आता.
शंभू शंभू.
चल शंभू.
बाबाला बच्चू दे, बाबाच रांगोळी पुसायला लागले.
मी पुसतोय, काय करू मग यांच्यासाठी? चल चल, ये बाळा.
बच्चा.
बस बस. काय रे बाबा?
जय बाप्पा कच्चे बघते बाई, जय बाप्पा कच्चे बघते.
अयो.
देते मान देते पुढं. हुशार आहे माझे पोर.
लय हुशार.
हुशार आहे रे, हुशार.
लकी पोर आहेत आपले लय.
नक्चुमी आहेत ना आमची नक्चुमी.
हम्म. पेढा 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 राहिला, पेढा राहिला.
खाते ते कसं चाटून चाटून.
पळालं. त्यांचा फोटो काढायला नाही.
बाबा, तुम्हाला पण ओढू का बाबा? या.
पोरांनी सारं पुसलं आणि काय आता ते. हा, पुसून गेली रांगोळी. आता ते थोड्या वेळाने बघ ना, त्याचा कार्यक्रम बरोबर करणार आहे. ए हिरो, हिरो.
हे काढा.
ब्राउनी कपडे कुठून काढलेस?
तिची तिनेच काढले. हे उघडा ना.
रे.
हे उघडा.
ए हिरो, कसा दिसतोय?
ते छान बघत होतं, कशी ओवळतंय, काय करते, सगळं बघत होतं.
ते हुशार आहे ते तसं. हा बघा आता त्याचा कार्यक्रम करा उरलेली रांगोळीचा आता. शंभू.
तू चल ना जाऊ तिथं.
तो आला बघ. कुठं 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 साहेब? झाले आता, झाले पूजा. पूजा करून देत नाही काय नाही ह्यांना. कुठले नुसतं उधळायला पाहिजे, खेळायला पाहिजे.
बबी.
दुसरं काय काम नाही.
रांगोळी नाही बघितली अजून माझी परत जाऊन.